कन्नड तालुक्यातील टाकळी अंतूर येथील युवा शेतकरी संदीप राजू अहिरे यांनी पारंपरिक पिकांना फाटा देत आपल्या शेतामध्ये तीस गुंठे क्षेत्रामध्ये दीपदुर्गा जळगाव प्रजातीचे भरिताचे वांगे पीक घेतले आहे.
तीस गुंठे क्षेत्रामध्ये तीन हजार कलम सप्टेंबर महिन्यामध्ये लागवड करण्यात आल्या होत्या. आजपर्यंत यासाठी साठ हजार रुपये खर्च आला असून आतापर्यंत सहा तोडे निघाले आहेत. यामध्ये एकूण दहा क्विंटल वांगी निघाले असल्याचं शेतकऱ्यानं सांगितलं आहे. एक दीप दुर्गा प्रजातीचे भरिताचे वांगे फळ साधारण सातशे ते आठशे ग्रॅम भरते आणि जळगाव, धुळे, भुसावळ या ठिकाणी या वांग्यांना जास्त मार्केट असल्याचं यावेळी शेतकऱ्यानं सांगितलं आहे. त्यामुळे दीप दुर्गा वांगी विक्रीसाठी जातात आणि या पिकातून शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळतं असंही शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. युवा शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकांना फाटा देत आज फळभाज्या, पालेभाज्या अशा स्वरूपाचे आधुनिक पद्धतीने पिके घेणे गरजेचं असल्याचं युवा शेतकरी संदीप आहिरे यांनी सांगितलं आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
मी कन्नड तालुक्यामधील संदीप राजू आहिरे, राहणार टाकळे अंतूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी माझ्या तीस गुंठे क्षेत्रावर हे भरीत वांगे दीपदुर्गा जातीचे वांगे लावलेले आहे. ते साधारणतः मी ऑगस्ट ते सप्टेंबर या महिन्यात लागवड केली होती त्याची. तर मला आता त्याच्यापासून जवळपास सत्तावन्न अठ्ठावन्न क्विंटल आतापर्यंत उत्पन्न निघालेलं आहे आणि दर पण चांगला मिळालेला आहे. त्याच्यामुळे मला आतापर्यंत दोन लाख रुपये ह्या पिकापासून राहिलेले आहे. तरी मी शेतकऱ्यांना, नवतरुण शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो की आपण पारंपरिक शेतीला थोडं बाजूला सारून आधुनिक पद्धतीने शेती करून वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या पिकांचे लागवड करून आपण दोन पैसे कसे मिळवता येईल हे थोडं लक्षात घ्यावं. आणि याच्यापासून मला अजून दोनशे क्विंटल माल निघण्याची अपेक्षा आहे. म्हणजे सरासरी मला अजून तीन ते चार लाख रुपये मी प्रॉफिटमध्ये राहणार आहे. त्याच्यामुळे मला हे भरीतचे वांगं हे खास जळगावसाठी चालणारं वांगं आहे. तर आम्ही याला मार्केट आम्हाला जळगावलाच आहे. आम्ही जळगाव किंवा भुसावळ, धुळे अशा मंडीला आम्ही पाच ते सहा दिवसाला याचा तोडा येतो आणि ह्या तीन हजार कलमांमधून आम्हाला एक सरासरी दहा क्विंटलचं उत्पन्न पाच दिवसाला भेटतं.